नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे कुल्फी. तर ठेल्यावर जी कुल्फी मिळते त्याची रेसिपी आपण आज बनवणार आहोत. तुम्हाला जर आमची ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण एक लिटर दूध घेतलं आहे आणि हे आपण आटवायला ठेवलं. इथे थोड्याशा दुधामध्ये तीन ते चार टेबलस्पून मिल्क पावडर आपल्याला मिक्स करून घ्यायची. इथे साखर कॅरमलाइज करायची, तर इथे आपण दोन ते तीन टेबलस्पून साखर घेतली आणि ही कॅरमलाइज करायची, तर खूप डार्क ही होऊ द्यायची नाही. यात गरम दूध आपल्याला घालायचं आहे, तर जे दूध आपण आटवण्यासाठी ठेवलं त्यातलंच काही दूध आपण इथे याच्यामध्ये घातलेलं आहे आणि असं आपल्याला हे मिक्स करायचं. तर याच्यामुळे आपल्या कुल्फीला खूप छान चव येते. त्याच्यामुळे आपल्याला साखर कॅरमलाइज करून घ्यायची आणि हे असं छान मिक्स करायचं. आणि जे मिल्क पावडरचं बॅटर आपण बनवलं आहे, म्हणजे दुधामध्ये जी आपण मिल्क पावडर मिक्स करून घेतली आहे ती पण आपल्याला याच्यामध्ये घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे असं छान मिक्स झालं की आपल्याला हे आटवायला ठेवलेल्या दुधामध्ये घालायचं आहे. तर इथे या दुधामध्ये आपण ही कॅरमलाइज केलेली साखर आणि मिल्क पावडर घातलेली आहे आणि हे दूध अर्ध होईपर्यंत आपल्याला आटवायचं आहे, म्हणजेच एक लिटरचं अर्धा लिटर होईपर्यंत आपण हे आटवणार आहोत. इथे आपण बदामचे काही तुकडे याच्यामध्ये घातले आहे आणि दूध बऱ्यापैकी आटवल्या गेलेला आहे. यात साखर घालायची आहे, तर तीन टेबलस्पून साखर आपण इथे याच्यामध्ये घातली आहे. साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त याच्यामध्ये घालू शकता. आणि हे दूध आपलं आटवून झालेलं आहे. आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे छान घट्ट झालेलं आहे आणि थंड झाल्यानंतर हे आणखी घट्ट होतं. तर इथे वेलची पूड आपण घातली आहे एक टीस्पून आणि हे आपण थंड होऊ देणार आहोत. तर इथे आपण एक डब्बा घेतला आहे आणि दोन मटके घेतले आहेत, तर आपण मटका कुल्फी पण याची बनवणार आहोत. तर इथे आपण या डब्यामध्ये हे दूध ॲड केलेलं आहे. याला आपल्याला ॲल्युमिनियम फॉइलने पॅक करायचं आहे, म्हणजे जी बर्फाची लेअर वरती बनते ती बनणार नाही आणि छान अशी आपली ही कुल्फी तयार होईल. तर याला आपण ॲल्युमिनियम फॉइलने असं पॅक करणार आहोत किंवा बटर पेपरने पण आपण हे असं पॅक करू शकतो. तर याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला सहा ते सात तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर डब्यामध्ये जी कुल्फी आहे त्याला पण आपण ॲल्युमिनियम फॉईल लावणार आहोत.
सोपी रेसिपी आहे आणि छान होते ही कुल्फी, नक्की करून बघा. तर आपण हे सहा ते सात तास फ्रीजमध्ये ठेवली होती. तर इथे आपली ही मटका कुल्फी तयार आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी ही कुल्फी आपली इथे तयार झालेली आहे. तर डब्यामधली कुल्फी पण आपण काढणार आहोत. तर हे आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर अर्धा मिनिटासाठी आपल्याला हे पाण्यामध्ये असं ठेवायचं आणि लगेचच काढून घ्यायचं आहे, पटकन निघतं. तर हे असं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि कुल्फी स्टिक्स आपल्याला याला लावायच्या आहेत. तर हे थोडं फास्ट करायचं आहे, नाहीतर कुल्फी मेल्ट होऊन जाईल. आणि चाकूने याचे काप करून घ्यायचे आहे. तर इथे आपली ही ठेल्यावर जी मिळते ती कुल्फी तयार आहे. सोबतच आपली मटका कुल्फी पण तयार आहे. नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर इथे आपली ही ठेल्यावर मिळणारी मावा कुल्फी तयार झालेली आहे, नक्की करून बघा. याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.